युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने शहरात अनेक परिसरात भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा अनेक परिसरातील हजारो नागरिकांनी लाभ घेतलाय. अनेकांची डोळे तपासणी करून शेकडोंना मोफत उच्च दर्जाचे चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार रवी राणा यांनी अनेक ज्येष्ठ नागरिकांची आस्थेने विचारणा केली. महादेव खोरी, चैतन्य कॉलनी, फ्रेजरपुरा, केडिया नगर या परिसरात शिबिराचे आयोजन करण्यात आले.
युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने जिल्ह्यात अनेक ठिकाणी अनेक शिबिराचे याआधी आयोजन करण्यात आले होते. आता पुन्हा आमदार रवी राणा यांच्या मार्गदर्शनात शेकडो पदाधिकाऱ्यांनी शहरात अनेक परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून भव्य आरोग्य शिबिर घेण्यात आले. फ्रेजरपुरा, केडिया नगर, चैतन्य कॉलनी, किशोर नगरात भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात डोळे तपासणी, मोफत उच्च दर्जाचे चष्मे वाटप करण्यात आले. शिबिराचा शेकडो हजारो गरजू नागरिकांनी लाभ घेतला. साधारणतः वीस ते पंचवीस परिसरात शिबिराचे आयोजन केल्याचे आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केले. आरोग्य कॅम्प अविरत सुरू राहून नागरिकांना मोफत लाभ देण्यात येणार असेही आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केले.
मध्ये जवळपास वीस ते पंचवीस एरियामध्ये गेल्या पंचवीस दिवसापासून आरोग्य कॅम्प सुरू आहे. प्रत्येक परिसरामध्ये जाऊन पी डी एम सीची टीम, इरविनची टीम आणि गोळे हॉस्पिटलची टीम या ठिकाणी पूर्ण डोळे चेकअप, मोत्याबिंदूचे ऑपरेशन, चष्मे वाटप युवासन पार्टीतर्फे पण करत आहे. मी स्वतः प्रत्येक कॅम्पला व्हिजिट दिली. जवळपास वीस ते पंचवीस हजार आमच्या महिला आहे, पुरुष आहे, विद्यार्थी आहे, चांगल्या क्वालिटीचे चष्मे आपण प्रत्येक विद्यार्थ्याला देत आहे, बुजुर्गांना देत आहे, महिलांना देत आहे. आणि चांगल्या क्वालिटीचा चष्मा हा डोळ्याला जर त्यांच्या नंबरप्रमाणे दिला तर त्यांना चांगलं दिसल, काम करता येईल, मुलांना चांगलं शिकता येईल. या उद्देशानं चष्मे वाटपसुद्धा हजारोच्या संख्येमध्ये आज आपण केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पाहिलं की आज या ठिकाणी केडिया नगर, फ्रेजरपुरा, त्याचप्रमाणे आपल्या किशोरनगर, चैतन्य कॉलनी, महादेवखोरी परिसर, अनेक परिसरामध्ये चष्म्याचे कॅम्प करून त्या ठिकाणी चष्मा वाटप करत आहे. आजसुद्धा या ठिकाणी कॅम्प सुरू आहे आणि चष्मे वाटपसुद्धा आम्ही केलेलं आहे.
यावेळी आयोजित शिबिरादरम्यान आमदार रवी राणा यांनी अनेक वृद्ध नागरिकांची आस्थेने विचारणा केली.